kamgar मित्रांनो, शासनाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार ही योजना कामगारांसाठी चालू केलेली आहे आणि ही योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांना वय वर्ष 18 ते 60 वर्ष वयोगटातील कामगारांना नोंदणी करून त्यांना लाभ घेण्यासाठी पात्र करून शासन घेतो. मात्र आता 18 ते 60 वर्ष वयोगटातील कामगारांनी नोंदणी केल्यानंतर आता झालेले 60 वर्ष वयोगटातील कामगारांसाठी नेमकं काय? आता मग शासनाने त्यांचा विचार करून त्यांच्यासाठी ज्यांचे वर्ष 60 वर्ष झाले आहेत त्यांच्यासाठी निवृत्ती वेतन लागू करण्याचे ठरविले आहे. आता निवृत्ती वेतन प्रत्येक कामगारांना ज्यांचे वर्ष 60 वर्ष झाले आहेत अशा कामगारांना निवृत्ती वेतन लागू होणार आहे आणि किती वेतन कामगारांना मिळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. चला तर मग पूर्ण माहिती पाहूया.
kamgar मित्रांनो, निवृत्ती वेतन संदर्भात नवीन शासन निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारच्या ऑफिशियल साईटवर आलेला आहे. आपण सुद्धा पाहू शकता शासन निर्णय दिनांक 19/6/2025 रोजी. आता यामध्ये निवृत्ती वेतन दर कशाप्रमाणे असणार आहे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग शासन निर्णय क्रमांक इबाका 0325 प्र क्रमांक 45 कामगार 7 मंत्रालय मुंबई 400032 दिनांक 19 जून 2025. आता यामध्ये बघा कामगारांसाठी SOP कशा प्रकारे ठरविण्यात आली आहे ते पण आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपण बघू शकता शासन निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्ती योजनाच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुसरून मंडळांतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती योजनेची सविस्तर कार्यपद्धती SOP पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. आता मित्रांनो, यामध्ये बघा निवृत्ती वेतन योजनेचे पात्रता आणि निष्कर्ष काय आहेत ते पण तुम्ही जाणून घ्या. वयाची 60 वर्षे पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहील. तसेच त्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. आता मित्रांनो, यामध्ये वेतनचे दर कशा प्रकारे ठरविण्यात आलेले आहेत ते पण जाणून घ्या. निवृत्ती वेतन निष्कर्ष आणि प्रमाण दर.
मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. मंडळाकडे नोंदीत असलेल्या वर्षानुसार निवृत्ती वेतन दराचे प्रमाण दर खालीलप्रमाणे राहील. आता मित्रांनो, यामध्ये ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी 10 वर्षे असेल त्या बांधकाम कामगाराला 50% प्रमाणे रुपये 6,000 भेटतील. आणि मित्रांनो, ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी 15 वर्षे झालेली आहे त्या बांधकाम कामगारांना 75% प्रमाणे 9,000 भेटतील. आणि ज्या बांधकाम कामगाराची 20 वर्ष नोंदणी झालेली आहे अशा कामगाराला 100% प्रमाणे 12,000 रुपये भेटतील. आता मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलेच असेल ज्याची नोंदणी असेल त्याला किती प्रमाणे दर ठरविलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला बांधकाम कामगार योजना संबंधी तुमचे कोणतेही प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.